नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे. मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जे अपडेट आलेले आहे, जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये जे बिंदू नामावली आहे याविषयी आपण डिटेलमध्ये जे परिपत्रक आलेलं आहे कालच, त्याविषयी डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. अकॅडमीमध्ये त्याच्या अगोदर ज्या जागा निघणार आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्यामध्ये एएनएम, जेएनएम, स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य निरीक्षक त्याला किंवा आरोग्य सेवक, लिपिक, कोणकोणत्या करनिर्धारक असेल, सर्व पदाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जे बॅच स्टार्ट झालेली आहे एएनएम जेएनएम बॅच दोन हजार पंचवीस तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. बॅचची जी फी आहे तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आलेले आहे सर्क्युलर बृहन्मुंबई महानगरपालिका त्या संदर्भात. बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग परिपत्रक कधीचा आहे? बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. ओके, कालचंच परिपत्रक आहे. विषय आहे आस्थापना अनुसूची आकृती बंद बंद अद्ययावत करण्याबाबत. म्हणजे हा अपडेट झाल्यानंतर लगेचच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. डिटेलमध्ये बघा आता कोणकोणतं त्यांनी काय काय दिलेलं आहे परिपत्रक मध्ये. कोणत्याही खाते विभागाचा कर्मचारी आकृतीबंध स्टाफ पॅटर्न तयार करताना त्या त्या खाते विभागाचे विभागामधील कामाचे स्वरूप विचारात घेऊन ते पार पाडण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य व ती धारण करणाऱ्या मनुष्यबळाची संख्या ठरविणे अपेक्षित असते. आवश्यक कौशल्यानुसार विविध पदांची अर्हता ठरवली जाते. या अर्थानुसार विविध पदांची क्रमवारी साखळी तयार ठरवली जाते. या सर्व पदांची पदसंख्या पिरॅमिडच्या स्वरूपात कनिष्ठ पदासाठी जास्त संख्या आणि वरिष्ठ पदासाठी कमी पदसंख्या असलेल्या प्रशासकीय पिरॅमिड संतुलित आहे असं समजलं जातं. अशा प्रकारे अनेक खाते आणि विभागांचा आकृतीबंध एकत्रित करून महानगरपालिकेचा आकृतीबंध तयार केला जातो. आता यामध्ये महत्वाचं दिलेलं आहे त्यांनी, पुढे बघूया. विविध खाते विभागामध्ये अशा विविध पदांचा पदसंख्या तसेच पदांच्या आवश्यक अर्हता सर्व गोष्टीचा विचार घेऊन समान अर्हता आवश्यक असणाऱ्या पदांचा संवर्ग केडर तयार केला जातो. या संवर्गामध्ये कर्मचारी नियुक्त करताना क्रमवर्ती साखळीचा विचार करून पदोन्नती, अंतर्गत भरती आपल्याकरिता महत्वाचा आहे, डिपार्टमेंटल भरती असणार आहे. त्यानंतर सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस पैकी कोणत्या प्रकारे भरती प्रक्रिया राबवी राबवावी हे ठरविले जाते. उक्तप्रमाणे कर्मचारी संरचना ठरवणे आवश्यक आहे. पुढे दिलेलं आहे यांनी, तथापि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्यातील विविध संवर्गातील अर्हता निश्चित करण्याबाबतचे, रिक्त पदे भरण्याबाबतचे अनुसूचित पदांच्या सातत्याचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग प्राप्त होत असून सदर प्रस्तावाची पडताळणी करणे करतेवेळी खालील बाबी निदर्शनास आल्या आहेत. यामध्ये विविध खाते विभागामध्ये पदांच्या पदसंख्येत वाढ घट स्वतंत्रपणे करण्यात येत आहे. हे करत असताना त्या त्या खाते विभागातील कनिष्ठ स्तरापासून ते वरिष्ठ स्तरापर्यंतच्या प्रशासकीय पिरॅमिड त्यावेळेस विचारात घेतले जात नाही. त्यामुळे प्रशासकीय पिरॅमिड हा विकृत डिसॉर्ट स्वरूपाचा आपल्याला बघायला मिळतो. पुढे विविध संवर्गात एकूण महानगरपालिकेत किती आहेत पदे? अकराशे चौसष्ट पदे अस्तित्वात आहेत. अजून पण पूर्वी त्यांची गरज असेलही नसेल, परंतु जे महत्वाचे आहेत गट क आणि गट ड ची सरळ सेवा पद भरतीकरिता लवकरात लवकर बिंदू नामावली तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. काही पदांना विशिष्ट कामाचे स्वरूप असून त्यांचे पदे मंजूर करण्यात यावे. उप G N M, A N M, स्वच्छता निरीक्षक, अर्हता वगैरे धारण करणे, खूप डिटेलमध्ये त्यांनी हा सर्क्युलर दिलेला आहे. तुम्ही बघू शकता बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. आयुक्त भूषण गगराणी महानगरपालिका एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर अतिरिक्त महानगरपालिका पालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी आणि उपायुक्त किशोर गांधी यांच्या सहीनुसार हे परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर आपल्याला यामधनं समजून आलं असेल लवकरात लवकर ही मेगा भरती बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार आहे. त्याकरिता तुम्हाला अभ्यासाला आतापासूनच लागायचं आहे तयारीला. याकरिता आपल्याला खूप कालावधी असणार आहे दोन ते तीन महिन्याचा. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुमची दोन महिन्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर एक्झाम होते. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यास करायचा आहे. विविध विषयाचे जे दिलेले आहे स्टेट बोर्डचे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नोट्स काढून ठेवायचे आहेत, गणित बुद्धिमत्ता प्रॅक्टिस करायची आहे. त्यासोबतच बघा anganwadi supervisor fast track revision batch आता शेवटचे दिवस राहिलेले आहे. या करिता तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये I C D S संगणक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहे. अगदी कमी पाचशे पंचावन्न रुपयामध्ये वन मंथ व्हॅलिडिटी तुम्हाला देण्यात येणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, नागपूर महानगरपालिका जे एन एम ची पण पदभरती करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कनिष्ठ अभियंता असेल त्या ठिकाणचे करिता पण आपल्या अकॅडमीमध्ये बॅच सुरू आहे सिव्हिल इंजिनिअरिंग करिता. त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमध्ये पण जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.